Uttar Pradesh मध्ये मराठी योद्धा ऐकायला विचित्र वाटतं ना, पण हे अगदी खरंय आणि ही गोष्ट फक्त नावाला नसून त्यामागे आपल्या maratha साम्राज्याचा एक इतिहास आहे. एक असा इतिहास ज्याच्या जोरावर आजही उत्तर प्रदेशमधल्या या ठिकाणी आपले लोक मराठीपण जपतायत. ते ठिकाण म्हणजे उत्तर प्रदेशच्या कानपूर जिल्ह्यातलं बिठूर. गोष्ट सुरू होते नानासाहेब पेशव्यांपासून. नानासाहेब म्हणजे दुसरे bajirav पेशवे यांचे दत्तक घेतलेले अपत्य. जन्मावेळी त्यांचं खरं नाव होतं धोंडूपंत. दुसरे bajirav पेशवे यांना मुलगा नसल्यामुळे त्यांनी अठराशे सत्तावीस साली नारायण भट यांच्या दोन मुलांना दत्तक घेतलं. त्यापैकी एक म्हणजे धोंडूपंत आणि तेच पुढे झाले नानासाहेब पेशवे. नानासाहेबांचं बालपण हे उत्तम स्थितीत गेलं, म्हणजे त्यांना तात्या टोपे, अझीमुल्ला खान आणि मणिकर्णिका तांबे यांच्यासारख्या लोकांचा सहवास मिळाला. हा तो कालखंड होता जेव्हा अखंड भारतावर असलेलं पेशवे आणि maratha साम्राज्याचं अस्तित्व संपत चाललं होतं आणि बाहेरून आलेले ब्रिटिश आपले हातपाय पसरत होते. पेशव्यांना संपवायचं तर पुणे ताब्यात हवं हे ओळखलेल्या ब्रिटिशांनी पुणे जिंकून पेशव्यांची सत्ता संपुष्टात आणली. दुसऱ्या bajirav पेशव्यांना नाईलाजाने ब्रिटिशांचे मांडलिक व्हावं लागलं. त्यांना ब्रिटिशांनी उत्तर प्रदेशमधल्या बिठूरचं राज्य दिलं, पण ही सत्ता सुद्धा केवळ नावापुरती होती. बाजीरावांना हे सहन होईना आणि अखेर त्यांनी आपली सर्व शक्ती पणाला लावून झाशीच्या राणीच्या मदतीने बिठूर स्वतंत्र केलं. पण दुर्दैव हे की काही काळातच त्यांचा मृत्यू झाला. नियमाने पुढील सत्ता ही मुलाच्या हातात जाते, पण नानासाहेब हे दत्तक पुत्र असल्यामुळे त्यांना गादीवर बसण्यास ब्रिटिशांचा विरोध होता. कोणत्याही दत्तक पुत्राला राजसत्तेचे लाभ मिळणार नाहीत असा नियम ईस्ट इंडिया कंपनीने तेव्हा काढला होता. अखेर आपल्याला आपला हक्क मिळावा म्हणून नानासाहेबांना ब्रिटिशांशी युद्ध करावं लागलं. तात्या टोपे सुद्धा त्यांच्या सोबत होते. दोघांनी अत्यंत हुशारीने ब्रिटिशांविरोधात लढा देणाऱ्या बंडखोरांना हाताशी धरून संपूर्ण कानपूर आपल्या ताब्यात घेतलं आणि ब्रिटिशांविरोधात युद्ध पुकारलं. अनेक इतिहासकारांच्या मते हीच अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामाची हीच खरी सुरुवात होती, कारण नानासाहेबांनी अगदी उघड उघड ब्रिटिशांना आव्हान दिलं होतं. बंडखोरांना सुद्धा आपल्याला एक खंदा नेता मिळाला म्हणून आनंद झाला, पण स्वातंत्र्याचे हे दिवस फार काळ टिकले नाहीत आणि ब्रिटिशांच्या मोठ्या सैन्यापुढे नानासाहेबांना माघार घ्यावी लागली. नानासाहेबांनी कुटुंबाच्या रक्षणासाठी ब्रिटिशांपुढे समर्पण केलं आणि अशा प्रकारे पेशवाई कायमची संपली. आपला राजा जरी आता नसला तरी तिथे स्थायिक झालेल्या मराठ्यांनी मात्र बिठूरची भूमी सोडण्यास नकार दिला. आजही तिथल्या लोकांनी नानासाहेब पेशवे आणि तात्या टोपे यांच्या स्मृती जपल्या आहेत आणि आजही इथली कुटुंब मराठीत एकमेकांशी बोलतात आणि पेशवाई मराठी साम्राज्यातील अनेक जुन्या रूढी, परंपरा, सण समारंभ आजही उत्साहात साजरे करतात. टोपे, मोघे, टाकणीकर, सप्रे, हर्डेकर, आठवले अशा आडनावांची मराठी माणसं बिठूरमध्ये जागोजागी आढळतात. आपल्या या मराठी माणसांचा पेहराव सुद्धा मराठमोळा असतो आणि इथे आजही डोक्यावर पारंपरिक पांढरी टोपी घातली जाते. महाराष्ट्राची आणि खास करून पुणे शहराची आठवण या लोकांना आजही येते, कारण त्यांचे पूर्वज इथलेच आहेत. पण बिठूरच्या मातीमध्ये त्यांचा जन्म झाला आणि हीच त्यांची कर्मभूमी आहे. त्यामुळे बिठूर पासून कधीच दूर जाणार नाही ही भावना देखील त्यांच्या बोलण्यातून वारंवार दिसून येते. त्यांच्या मराठी बोलण्याचा इथल्या हिंदी भाषिकांना त्रास होतो का, तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. उलट आजही तिथे मराठी टिकली आहे. त्याचं कारणच हे आहे की इथल्या मूळच्या स्थानिक लोकांनीच ती टिकवण्यास हातभार लावला आणि कधीच भाषेची सक्ती त्यांच्यावर केली नाही. उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री yogiaadityanath सुद्धा जेव्हा बिठूर दौऱ्यावर असतात तेव्हा आवर्जून नानासाहेब पेशवे आणि तात्या टोपे यांच्या स्मारकाचं दर्शन घेतात आणि त्यांच्या शौर्याला शब्दातून मानवंदना सुद्धा देतात. तर असे हे उत्तर प्रदेशातले आगळे वेगळे आपले बिठूर. कधी कानपूरमध्ये जाण्याचा योग आला तर उत्तर प्रदेशातल्या या मिनी महाराष्ट्र प्रदेशाला नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर hbt मराठीला नक्की सबस्क्राईब करा.